नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, राजू भाऊ मापारे यांच्याकडे एक 6 गाई टॉप क्वालिटीच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे. माऊली, आम्हाला थोडी माहिती सांगा ना.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही जी बी व्हाईट मध्ये तुम्ही बघू राहिले आता काळा पांढरा कलर मध्ये, ही बी गाय एक 30 लिटर तर 35 लिटर पर्यंत तिची कॅपॅसिटी आहे गायची, दूध देण्याची क्षमता आहे. आणि तिच्या समोर एक बघू राहिले तुम्ही अजून बी, ही जी गाय बघू राहिली आता व्हाईट मध्ये, ही बी गाय एक 25 ते 30 लिटर पर्यंत चालणारी. आणि ही बी जी बघू राहिले, ही बी गाय एक 25 ते 30 लिटर पर्यंत चालणारी आहे. सगळ्या गाया दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा गाय आहे सगळ्या. ही बी गाय जी बघू राहिले आता पॅटर्न मध्ये, ही बी 25 ते 30 लिटर पर्यंत चालणारी गाय ही बी. आणि याच्या ब्लॅक मध्ये बघू राहिले तुम्ही, ब्लॅक मधलं ब्रीड मधल्या गाय, तर ही बी गाय एक 25 ते 30 लिटर पर्यंत चालणारी गाय आहे. ही जी बी बघू राहिली आता पुढे, ही बी गाय आहे ना एक 25 ते 30 लिटर. हे सगळ्या ज्या गाय बघू राहिले शेतकरी मित्रांनो, हे सगळ्या 25 ते 30 लिटर पर्यंत चालणाऱ्या गाय आहे सगळ्या. ज्या बी शेतकऱ्याला गाय खरेदी करायची असेल तर त्यांनी मला लवकर लवकर संपर्क करावा. रामकृष्ण हरी.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना अंगासाडाच्या बोलीमध्ये गाय खरेदी करायची असेल 20, 25, 30 लिटर, तर शेतकरी बांधवांनो एकदम टॉप क्वालिटीच्या गाय अशा यांच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले, अशा एकदम टॉप क्वालिटीच्या 20, 25, 30 प्लसच्या गाय त्यांच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी गाय त्यांच्या खरेदीसाठी उपलब्ध आहे. आपल्याला जशी गाय पाहिजे, कमी बजेटमध्ये गाय खरेदी करायची असेल तर कमी बजेटमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला एकदम टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर टॉप क्वालिटीची गाय पण खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय पाहिजे तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला लोणी मार्केट बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात व आपल्याला समजा गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय जिथं गाय खरेदी करायची, जशी गाय खरेदी करायची, जशी गाय ते आपल्याला खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. तर.